नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये मित्रांनो मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, खूप माझ्या स्वामी सेवेकऱ्यांचा, बंधू भगिनींचे कमेंट्सद्वारे मला प्रश्न येत असतात. अनेक प्रकारचे प्रश्न खूप जणांच्या मनात असतात की स्वामी सेवा अशा प्रकारे केली, तशा प्रकारे केली, इतक्या दिवसापासून महिन्यापासून करतोय, फरक पडत नाही आहे, किंवा ज्यासाठी सेवा करतोय ती गोष्ट घडत नाही आहे वगैरे वगैरे. अनेक अनेक प्रकारच्या नाना प्रकारच्या शंका रोजच मी अनेक स्वामी सेवेकरांच्या मनात बघत असतो. खरं तर नवीन स्वामी सेवेकराच्या मनात बघा प्रश्न येणं साहजिक आहे, पण जे जुने स्वामी सेवेकरी आहेत विशेष करून त्यांच्या मनात खूपदा शंका येतात, असं का होतंय? तर बघा, याच गोष्टीवर मी ना आज खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत बोलणार आहे. ज्या कोणाला स्वामींना समजून घ्यायचं आहे त्याने हा व्हिडिओ आणि याच्या पुढचे येणारे याच विषयावरचे व्हिडिओ नक्की बघा. स्वामींना समजून घेणं खूप सोपं काम नाही आहे, खूप अवघड काम आहे, लक्षात घ्या. स्वामींना जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे ना तर तसे बघा माध्यम अनेक आहेत, पण एक रामबाण तुम्हाला जर औषध आहे त्याच्यावर किंवा एक रामबाण उपाय स्वामींना समजून घ्यायचा तर ते म्हणजे हा आपला छोटासा ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत दिंडोरी प्रणित आहे. कुठल्याही स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रावर सहज मिळतो. तीस पस्तीस रुपयाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. जे वाचत असतील नित्य नित्यसेवेमध्ये आपण याच ग्रंथाचे रोज दररोज क्रमशः तीन अध्याय वाचतो आणि अकरा माळ स्वामी समर्थ जप करतो. यालाच आपण नित्यसेवा म्हणतो. जे करत असतील त्यांना माहिती असेल. पण बघा, तुम्हाला माहिती आहे का, जे अनेक वर्षापासून किंवा अनेक म्हणजे महिन्यांपासून वर्षांपासून जे खूप दिवसापासून स्वामी सेवा करतायत, रोज आम्ही तीन अध्याय या स्वामी चरित्राचे वाचतोय, अकरा माळ स्वामी समर्थांचा जाप करतोय, परंतु त्यांच्याही मनात अनेक प्रकारच्या स्वामी सेवेबद्दल आणि स्वामींबद्दल शंका येत असतात. तेव्हा मग ही गोष्ट जाणून घेणं आणि याच्यावर चर्चा करणं खूप महत्त्वाचं होऊन जातं. तुम्ही जरी हा ग्रंथ वाचत असणार ना मित्रांनो, पण या ग्रंथाचं फक्त वाचन करणं पुरेसं नाही, या ग्रंथाचं मनन करणं, चिंतन करणं खूप महत्त्वाचं आहे. या ग्रंथातला एक एक अध्याय आणि याच्यातली एक एक ओवी जर तुम्ही समजून घेतली ना तर तुम्हाला स्वामींचं चरित्र समजेल. म्हणून याला स्वामी चरित्र सारामृत म्हणतात. स्वामींचं चरित्र समजून घेणं म्हणजे ते महासागर आहे, परब्रह्म आहे. त्याचा सार जरी तुम्ही तेवढा समजून घेतला तरी तुमच्याकडे अमृतासारखा आहे. म्हणून याला स्वामी चरित्र सारामृत म्हणतात. याच्यातला एक एक अध्याय मी तुम्हाला इथून पुढे उलगडून सांगणार आहे. आज आपण चर्चा करणार आहोत दुसऱ्या अध्यायाची आणि त्याच्याद्वारे स्वामींना समजून घ्यायचा एक प्रयत्न आपण करणार आहोत. ठीक आहे. स्वामींना समजून घेतलं ना तर तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ना त्याची उत्तरं तुम्हाला आपोआप मिळणार आहेत. प्रश्न वेगळे विचारण्याची गरज नाही. हे आधी ऐकून घ्या, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हळूहळू मिळत चालतील प्रत्येक अध्यायात.
आता बघा, याच्यातला पहिला जो अध्याय आहे स्वामी चरित्रातला, तर तो <clears throat> मंगलाचरणाचा अध्याय आहे. म्हणजे स्वामी महाराजांचं, स्वामी महाराज कसे प्रकट झाले, त्यानंतर ते त्यांनी भारत भ्रमण कसं केलं आणि देवी देवतांचं मंगलाचरण आहे. पहिला अध्याय तो आहे. मी आज तुम्हाला गोष्ट करणार आहे दुसऱ्या अध्यायाची. दुसरा अध्याय बघा, याच्यातला जर तुम्ही वाचला तर तो राचप्पा मोदी यांच्या घरी स्वामी येतात याबद्दल अध्याय आहे, है ना. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी यांच्या घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित. राचप्पा मोदी यांच्या घरी हे स्वामींचे भक्त होते, राचप्पा मोदी अक्कलकोटातले. त्यांच्या घरी सहज एक दिवशी समर्थांची स्वारी गेली. समर्थ गेलेच बसायला आणि <clears throat> समर्थ बसले आणि आजूबाजूला सगळ्या भक्तांचा वेढा होता. तर त्या ठिकाणी इतर भक्तांप्रमाणे कोणी कलकत्त्याहून एक साहेब आलेला होता. कलकत्त्याहून स्वामींची कीर्ती लांब लांब पसरली होती. तर तीच कीर्ती ऐकून एक कलकत्त्याचा साहेब स्वामींच्या दर्शनाला भेटीला आला होता. आता तो येणार आहे हे स्वामींना आधीच माहिती होतं, म्हणून स्वामींनी ना आधीच सूचना करून ठेवली होती की माझ्यासोबत तीन खुर्ची आणखी मांडा बसायला, कारण असे असे कोणी पाहुणे येणार आहे. स्वामींनी आधीच सांगून ठेवलं होतं. तर त्याप्रमाणे खुर्च्या मांडल्या होत्या. दोन <clears throat> तीन खुर्च्या मांडल्या, त्याच्यात दोघांवर ते दोहोंवरी दोघांची बैसवणी दोनवरी तिसरी तिसरीवरी बैसले आपण. तीन खुर्च्या मांडल्या, दोघांना दोन खुर्च्यांवर बसवले आणि तिसरीवर स्वामी स्वतः बसले. आता समयता समर्थांचं ते तेज वगैरे आहे ना, महाराजांचं तेज पुंज पाहून आणि ते दिव्य कांती पाहून ते चकितच झाले, भ्रमित झाले आणि ते बघतच राहिले क्षणभर तर महाराजांकडे. आता त्यांनी काय केलं ना, या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे की त्यांनी महाराजांना विचारलं की आपण आला कुठून, म्हणजे स्वामी तुम्ही कुठून आला आहात ह्या मला जरा उलगडून सांगा. तर मग स्वामींनी ना त्यांचा कर्दळीवनापासूनचा प्रवास या ठिकाणी सर्व सांगितलेला आहे की आम्ही कर्दळीवनातून आलो, कर्दळीवनातून प्रकटलो आणि त्यानंतर आम्ही भारत भ्रमण कसं केलं है ना. त्या ठिकाणी आम्ही कर्दळीवनातनं प्रथमारंभी निघालो, मग आम्ही कलकत्ता शहर पाहिलं, मग आम्ही दुसरे अनेक शहरं पाहिली आहे ना, बंगाल देश पाहिला वगैरे सगळं स्वामींनी सांगितलं त्यांना. कालीचे दर्शन घेतले हे वगैरे. मग कसे अक्कलकोटापर्यंत कसे आले सगळा प्रवास स्वामींनी सांगितला त्यांना. आणि त्याच्यानंतर <clears throat> त्यानंतर मग काय झालं की हे त्यांनी स्वामींनी सगळ्या सगळं सांगितलं की आम्ही इथे आलो, अक्कलकोटापर्यंत अशा प्रकारे आलो, अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले, तैपासून या नगरात आनंदी आहो नांदत, तेव्हापासून आम्ही नगरात म्हणजे अक्कलकोटात आनंदाने नांदत आहोत असं स्वामींनी त्यांना बाबा सांगितलं. सगळं मुळापासून सांगित सांगितलं. तर मग ना पुढे बघा, तुम्हाला अध्याय क्रमांक दोनमध्ये जी अठरावी ओवी अध्याय क्रमांक दोनची ती व्यवस्थित वाचायची. ओवी क्रमांक अठरा काय म्हटलंय, द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली.
है ना. ही ओवी क्रमांक अठरावी, अध्याय क्रमांक दोन मध्ये. द्वादश वर्षे, द्वादश म्हणजे बा द्वादश म्हणजे बारा वर्ष, ठीक आहे. बारा वर्षे स्वामी मंगळवेढ्याला राहिले. मंगळवेढा जे आपल्या पंढरपुराजवळ असतं सोलापूर तालुक्यामध्ये. तर बारा वर्षे महाराज त्या ठिकाणी राहिले, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. बारा वर्ष राहून देखील, बारा वर्ष श्री स्वामी समर्थ महाराज परब्रह्म स्वतः मंगळवेढ्याला राहिले आणि बारा वर्ष साक्षात देव तिथे राहून सुद्धा परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. तरी त्यांची ख्याती प्रख्याती जी अक्कलकोटात झाली, अक्कलकोटात आल्यानंतर स्वामींची जी ख्याती झाली ती बारा वर्ष मंगळवेढ्याला राहून सुद्धा झाली नाही. म्हणजे मंगळवेढ्याला बारा वर्ष स्वामी वास्तव्य करत होते तरी त्या तरी तिथे कोणाला ठाव ठिकाणा नव्हतं की आपल्या नगरात साक्षात परब्रह्म वास करतोय. कोणाला काही घेणं देणं नव्हतं. थोडक्यात सांगायचं झालं तर अक्कलकोटाला आले त्यानंतर महाराजांची ख्याती पूर्ण जगभर पसरली. आता हे आपण वाचताना ना हा अध्याय आणि ही ओवी सहज वाचून जातो, पण याचा विचार आपण कधी करत नाही की याच्यात स्वामींचं चरित्र काय लपलेलं आहे, स्वामी स्वामी काय आपल्याला दाखवू इच्छित आहेत, सांगू इच्छित आहेत. विचार करा, बारा वर्ष साक्षात स्वामी महाराज एका जागेवर राहत आहेत आणि बारा वर्षातही त्यांची त्या ठिकाणी ख्याती होत नाहीये. जी ख्याती अक्कलकोटला आल्यानंतर किती प्रचंड झाली, परब्रह्म साक्षात अवतरले हे अक्कलकोटवासियांना कळले, परंतु ते मंगळवेढ्याला लोकांना कळलं नाही. याचा विचार करा, असं का? तर बघा, याचा याच्यावरनं ना आपल्याला हा बोध घ्यायचा आहे की जे आपण म्हणतो ना की आता आपल्यासारख्या अनेक लोकांच्या जीवनात स्वामी आहेत, ठीक आहे. तर ज्यांच्या जीवनात स्वामी आहेत खरं तर ते प्रचंड भाग्यवंत आहेत. तुम्ही आम्ही सर्व जो हा व्हिडिओ बघतोय तो प्रत्येकजण भाग्यवंत आहे, कारण थोडा का असेना त्याच्या मनात स्वामी नामाचा स्वामींचा वास आहे म्हणून तो हा व्हिडिओ बघतोय. तर आपण सर्व खूप भाग्यवंत आहोत की आपल्या जीवनात स्वामी आहेत. अनेक अशी लोकं आहेत, दुर्दैवी लोकं आहेत, ज्यांच्या जीवनात स्वामी अजूनही आलेले नाहीत, काहींच्या जीवनात शेवटपर्यंत येत नाही. आता आपल्या जीवनात स्वामी आहेत, पण मग आपल्याला त्याचं महत्त्व किती? मंगळवेढ्याच्या लोकांची बघा काय गत झालेली. बारा वर्ष साक्षात परब्रह्म त्यांच्या नगरात होते, तरी तिथे कोणी महाराजांना ओळखलं नाही की ते कोण आहेत. हीच गोष्ट आज आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांमध्ये पण घडते. स्वामी अनेकांच्या जीवनात आहेत, पण तो प्रत्येकजण स्वामींना ओळखतोच असं नाही आहे. स्वामींना समजून घेणं एवढं सोपं नाही आहे. अक्कलकोटवासियांना ते उमगलं, ते जमलं का? त्याचं कारण श्रद्धा आणि भाव. श्रद्धा, भाव, विश्वास ह्या गोष्टी प्रत्येक भक्ताच्या अतिशय मूलभूत गोष्टी असतात. श्रद्धेशिवाय, भावाशिवाय किंवा विश्वासाशिवाय कोणताही व्यक्ती कुठल्याही देवाचा, परमेश्वराचा भक्त किंवा सेवक बनू शकत नाही.
आपण स्वामींची नित्यसेवा तर करतो, कुणी काही सेवा दिली ती लगेच करतो, जितके दिवस सांगितले तितके दिवस करतो. त्यानंतर मग आपल्याला अनुभव येत नाही, बऱ्याचदा बऱ्याचदा येतोही, बऱ्याचदा येत नाही. आला तर ठीक आहे, आपण खुश होतो, हॅप्पी होतो की मला महाराजांनी अनुभव दिला, हो स्वामी समर्थ महाराज खरंच आहेत, प्रचिती आली. पण जर का आपल्याला अनुभव एखाद्या वेळेस नाही आला, अनेक महिने खरं तर अनेक दिवस सेवा करूनही, आणि असं होतं, नाही येत अनुभव, तर आपण स्वामी स्वामींवर आणि आपण स्वामींच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागतो. लक्षात घ्या, जिथे बारा वर्ष राहूनसुद्धा स्वामींची ओळख झाली नाही लोकांना, तर ते का? तर त्या लोकांचं दुर्दैव आणि त्या लोकांचं ना खरं तर ते आपण पूर्वकर्म म्हणूयात की परब्रह्म साक्षात भेटीला आला तरी त्यांना ओळखता आला नाही. ते म्हणतात ना, एक म्हण आहे, काय म्हण आहे मराठीमध्ये, दैव देतं आणि कर्म नेतं, ही म्हण आहे. दैव देतं आणि कर्म नेतं. तशी गत मंगळवेढ्यातल्या लोकांची झाली त्यावेळेस, है ना. दैवाने त्यांना परब्रह्माचा सहवास दिला, परंतु त्यांचं कर्म असं होतं की त्यांना तो सहवास स त्याचा म्हणजे लाभ घेता आला नाही आणि साक्षात परब्रह्म असताना त्यांना स्वामींना ओळखता आलं नाही. तशीच गत आज आपल्या अनेक लोकांची होते मित्रांनो. आपण स्वामींची सेवा करतो, पण कुठल्या तरी हेतूने करतो, कुठल्या तरी आपला त्याच्यामध्ये वैयक्तिक कुठला ना कुठला एक स्वार्थ असतो. आता मी हे नाही म्हणत की कुठल्या इच्छेने स्वामींची सेवा करू नये. बघा, प्रत्येक माणसाची काही ना काही इच्छा असते. आपण माणूस आहोत, सामान्य मनुष्य आहोत, हे मला माहिती आहे. आपण इच्छेपोटीच देवाकडे जातो. किंबहुना तुम्हाला सांगायचं झालं ना, तर तुमच्या जीवनात जे काही संकट, ज्या गोष्टीमुळे तुम्ही स्वामी सेवेकडे वळलात, तर लक्षात घ्या, ते स्वामींचीच ते रचना असते सगळी. स्वामीच तुम्हाला त्या विशिष्ट संकट तुम्हाला देतात, जेणेकरून तुम्ही तुमचे पावलं स्वामींकडे वळणार आहेत. हे स्वामींचीच लीला असते खरं तर. पण मग त्यानंतर काय, बघा, स्वामींच्या बाबतीत लक्षात ठेवा, जो स्वामी सेवेकरी नवीन असतो ना, त्याला म्हणजे जो स्वामींच्या सेवेत नवीन आलेला असतो त्याला ना, नवीन सेवेकराला स्वामी सुरुवातीला खूप खूप अनुभव देतात, खूप प्रचिती देतात, खूप सुंदर सुंदर अनुभव देतात. म्हणजे इतक्या प्रचिती देतात की त्याला पावला पावलाला जाणवतं की स्वामी आहेत आणि त्याच्यासोबतच आहेत. पण ना काही काळ गेल्यानंतर काही काळ गेल्यानंतर मग त्या माणसाला स्वामी एका पाठोपाठ इतकी संकटं देतात, इतका वाईट काळ त्याच्या मागे लागतो की तो म्हणजे त्याच्या मनात इथपर्यंत शंका यायला लागते की मी स्वामींची सेवा करून मी चूक तर नाही करत आहे. इथपर्यंत संकट महाराज देतात.
मी वारंवार सांगतो, इथंच तुमचा खरा कस लागलेला असतो, इथंच तुमची खरी श्रद्धेची आणि तुमच्या भक्तीची ना हीच परीक्षा असते, हाच तो वेळ असतो. इथे डगमगायचं नाही, इथे शंकेला जागा नाही राहू द्यायची. हे पहा, स्वामींवर शंका घेणारे आपण कोण आहोत? अरे लाखो करोडो लोकांनी हे जे लिहून ठेवलेले आहेत ग्रंथ सगळे, स्वामी चरित्र घ्या, गुरुचरित्र घ्या, अनेक दत्त महात्म्य आहेत, दत्त संप्रदायातले अनेक महान महान ग्रंथ आहेत. स्वामींनी म्हणजे साक्षात दत्तप्रभूंनी वेळोवेळी अनेक अवतार घेतले. अनेक लोकांना, लाखो करोडो लोकांनी जगात या त्यांची प्रचिती घेतली त्यांच्या अवताराची. त्याचंही लेखन आज आपण वाचतो. अरे इतक्या लोकांनी अनुभव घेतलेले आहेत परब्रह्माचे, आपण कोण आहेत त्याच्यावर शंका करणारे, है ना? थोडासा आपल्या कर्माचा काही हिशोब असतो, आपले काही भोग असतात, हे त्या परमेश्वराला माहिती आहे, स्वामींना हे सर्व माहिती आहे. ज्याच्या आयुष्यात स्वामी येतात ना, स्वामी त्याला एखाद्या जादूगाराप्रमाणे असं छडी फिरवून त्याचं आयुष्य बदलून नाही टाकत. बदलवू शकतात पण बदलून नाही टाकत. का? कारण तो परब्रह्म आहे. या सृष्टीचे काही नियम आहेत, ते त्यांनीच बनवलेत. आणि जर परब्रह्मच त्याचे स्वतःचे नियम मोडेल तर मग हे सृष्टीचे चक्र चालणार कसं आहे, है ना? काळाचं एक चक्र असतं, कर्माचा सिद्धांत जो आपल्या श्रीकृष्णांनी, आपल्या महाराजांनीच सांगितलेला आहे गीतेमध्ये, त्यांनीच बनवलेला सिद्धांत तेच कसा खोडून काढतील? हा वेळ प्रसंगी भक्ताचा म्हणजे वेळेचं आपण म्हणतो ना, एखाद्या भक्तासाठी महाराज ते करतात, ते करूही शकतात आणि केलेलंही महाराजांनी. साक्षात काळाला परत पाठवलेलं आहे काही भक्तांसाठी महाराजांनी. पण मग ते केव्हा करायचं आणि कोणासाठी करायचं, त्या पात्रतेचा कोण आहे हे स्वामींना माहिती, ते ठरवतात. आपण बघ, आपण ते हे नाही करू शकत, महाराजांपुढे आपण रडगाणं नाही गाऊ शकत. बघा कोणाला काय केव्हा किती फळ द्यायचं आहे स्वामींना चांगलं माहिती आहे. ते परब्रह्म आहे, त्या सृष्टीचे मालक आहेत होते. अनेक लोकांनी त्यांचा म्हणजे इतका प्रचंड अनुभव घेतलेला आहे की साक्षात देव लोकांनी स्वामींमध्ये पाहिलेला आहे. कोणी श्रीकृष्ण पाहिलेला आहे, कोणी साक्षात महादेव पाहिलेले आहेत, कित्येक जणांनी दत्तप्रभू पाहिलेले आहेत स्वामींना त्या रूपात पाहिलेले, देवाच्या रूपात. आपण कोण आहे त्यांच्यावर शंका घेणारे? म्हणून त्या मंगळवेढ्यातल्या लोकांप्रमाणे आपले गत होऊ देऊ नका की स्वामी साक्षात तुमच्या जीवनात आहेत पण तुम्ही त्यांना ओळखत नाही. तशा प्रकारे आपली गत होता कामा नये. हा तुमचा दुसरा अध्यायाचा मतितार्थ आहे. दुसऱ्या अध्यायातनं तुम्हाला हा बोध जर झाला तर तुम्ही स्वामी चरित्र वाचताय आणि त्याचं मनन करताय असं म्हटलं जाईल. आणि मनन केलं तरच तो ग्रंथ आणि स्वामी तुम्हाला पावतील, समजतील. स्वामींना आधी समजा, मग अपेक्षा करा की स्वामींनी आमच्यावर कृपा करावी. स्वामी म्हणजे फार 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 कठीण आहे, परब्रह्म आहे.
है ना. कुठल्या छोटे मोठे उपाय करून देव प्रसन्न होऊन जाईल अशातले स्वामी नाही आहेत, है ना. देवांचे देव आहेत ते, इतकं सहज नाही आहे. हां, पण एक लक्षात ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवून स्वामी तुम्हाला जसं मला ठेवायचं आहे, माझ्यासाठी काय योग्य आहे स्वामी हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, आणि तुम्ही जसं मला ठेवणार मी तसा राहायला तयार आहे. ह्या मन ह्या निश्चयाने जो स्वामींच्या चरणी पडून राहतो ना, कोणत्याही वादळामध्ये, किती संकटामध्ये स्वामींच्या चरणी पडून राहा, पाय घट्ट धरून राहा, त्याचा स्वामी उद्धार शेवटी नक्की करतात. त्याचं जीवनाची जी नाव असते ना डगमगणारी, ती स्वामी अशी अलगद बाहेर काढतात योग्य वेळ आल्यावर, परंतु हे लक्षात घ्या, पण तोपर्यंत तुम्हाला स्वामींचे पाय धरून ठेवावे लागतात. ज्याने स्वामींचा पाय धरून ठेवला आहे, किती मोठं वादळ येऊ द्या, काहीच होत नाही. मी तुम्हाला म्हणजे शाश्वती देतो, लिहून घ्या, तुमच्या जीवनात कितीही भयानक मतलं भयानक संकट येऊ द्या, जर तुम्ही स्वामींच्या पायात पडून आहात ना, स्वामी नामात आहात, स्वामींचं स्मरण प्रत्येक मिनिटाला करताय, मी तुम्हाला लिहून देतो की जगात काय या त्रिलोकात असा कोणी व्यक्ती नाही किंवा असं कोणतं संकट नाही की जे तुम्हाला मिटवून टाकेल, तुम्हाला आणि तुम्ही बुडून जाणार, तुमचं सगळं नष्ट होऊन जाईल, तुम्ही संपणार, असं होऊ शकत नाही स्वामींच्या चरणात स्मरणात असलेल्या व्यक्तीबद्दल. याच्यात तीळ मात्रही शंका नाही. तर हा आपल्या दुसऱ्या अध्यायाचा बोध आहे. पुन्हा कधी स्वामींवर शंका घेऊ नका, फक्त स्वामी सेवा करत राहा निस्वार्थ भावाने. तुमच्या सेवेचं, तुमच्या प्रत्येक नामस्मरणाचा, प्रत्येक घेतलेल्या नावाचं त्याचा हिशोब ठेवायला महाराज आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा मी पुढचा व्हिडिओ, अध्याय क्रमांक जो आपला पुढचा असेल तिसरा, त्याच्यातनं आपल्याला काय बोध घेता येतोय, त्याच्यातनं आपल्याला स्वामी काय समजता येत आहेत ते मी घेऊन येणार आहे. नवीन असणार तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ अजून सुंदर असणार आहे, त्याच्यातनं आपण परत स्वामींना समजून घेऊ. ठीक आहे, आणि काही शंका असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.